भारत आणि अमेरिकामध्ये tread deal झाली, जो करार झाला, व्यापाराचा करार झाला, त्या कराराची, त्या डीलची घोषणा अमेरिकेतून करण्यात आली. अमेरिकेतील ॲग्रिकल्चर सेक्रेटरी यांनी ती सोशल मीडियाच्या माध्यमातून घोषणा केली. आपल्याला काही इकडे माहीतच नव्हतं, कारण आपल्या सरकारकडून ती घोषणाच झाली नव्हती. तरी पण आपण त्याच्यावर बोलणं चालू केलं का ही डील आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यासाठी किती घातक आहे. तर काही चमन झिंगे काय म्हणायचे एक काही कमेंटच्याद्वारे, तर म्हणे तुले काय पत्र आला काय म्हणे. आता त्यावर आपण काही बोललो नाही, कारण का आपल्या सरकारकडून घोषणाच नव्हती ती. कारण नंतर मग पत्रकारांनी पियुष गोयलला, एस जयशंकरला, जे परराष्ट्रमंत्री आहे, वाणिज्य मंत्री आहे, त्यांना दोघांना विचारलं तर ते टोलवाटोलवी करे. हा, पियुष गोयल लोटे जयशंकरकडे आणि जयशंकर लोटे पियुष गोयलकडे, त्यांना माहीत असन, त्यांना माहीत असन. परंतु करार हा झालाच. मग या चमन झिंग्यांना काय चालू केलं माहीत आहे का? ते म्हणे मग डील झाली, पण याच्यामध्ये गहू नाही, याच्यामध्ये चना नाही, याच्यामध्ये मका नाही, याच्यामध्ये काय सोयाबीन नाही, याच्यामध्ये चिवडा नाही, याच्यामध्ये लसण नाही. यांची भाषा अशी चालू झाली. हा, पण मले एक म्हणायचं आहे, ह्यांनी टोलवाटोली केली तेव्हा त्याच्यानंतर मग स्टेटमेंट आलं आपल्या शिवराज मामाचं, MPवाल्या केंद्रीय कृषी मंत्र्याचं. ते काय त्यांनी म्हटलं मग का याच्यामध्ये ते नाही, त्याच्यामध्ये ते नाही, ते त्याच्यातून वगळलेलं आहे. म्हणजे काय, गहू, चना, मका, सोयाबीन, हा दूध उत्पादन, हा सोयाबीन, सोयाबीन मी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे म्हणून सोयाबीन होतं सांगतो. आता त्याच्यात सोयाबीन नाही म्हणते, हा सोयाबीन वगळलं म्हणते त्या डीलमधून, सोयाबीन वगळलं. मग सोयाबीनचं तेल कसं येते, सोयाबीनची DOC कशी येते? DOC म्हणजे माहीत आहे ना तुम्हाला? DOC म्हणजे जे तेल काढून, सोयाबीनातलं तेल काढून जे फसकट उरते, जे डुकराचा चारा समजा, कोंबड्याचा चारा, ढोरा गुरं जनावराचा चारा, मागे सोयाबीनचे भाव पडले होते, तर हेच कोंबडी खाणेवाले म्हणजे काय, म्हणजे कुक्कुटपालनवाल्यासाठी काय म्हणते सोयाबीन पेट का काय ते DOC आयात केली होती म्हणून पाडले होते. म्हणजे ते DOC येईल, तेल येईल, काय तर सोयाबीन नाही येईल, म्हणजे कापूस नाही येईल, पण गटाणी येईल, हा सूत येईल. अरे वा रे वा, म्हणजे एवढी मोठी डील झाली. कोणी म्हणते रात्रीची झाली, कोणी म्हणते फोनवरच झाली, कोणी इकडलं तिकडे गेलं नाही, तिकडलं इकडे कोणी आलं नाही, पण डील झाली, करार झाला. आता एवढी मोठी डील झाली का ज्या डीलच्या म्हणजे त्यांचं जे काही उत्पादन त्यांच्यासाठी इकडला जो बाजार मोकळा झाला भारतातनी, त्यांचं उत्पादन येन तर त्यांले 0% झिरो आयात शुल्क, आणि आपण जर निर्यात केलं तिकडे तर आपल्याला 18% आयात शुल्क म्हणजे टॅरिफ.
एवढी मोठी डील केली. आता जे तुम्ही वगळलं म्हणता ते त्याच्यात घुसळवाले काय तुम्हाला टाईम लागणार आहे? म्हणजे काय आम्ही एवढे येडे आहे का? हा, एवढे येडे आहे आम्ही? हा, अरे वा, अरे वा, अरे काही नाही या सरकारनं. कारण मीच म्हणत नाही, आपण काय हो साधे बोळे, हे पाणी बोलून राहिलो, इकडे जंगलात राहतो. चांगले चांगले शेतकरी नेते असो किंवा तज्ज्ञ लोक असो त्या क्षेत्रातले, ते लोक म्हणते की यानं शेतकरी किती आणि कसा देशोधडीला लागेल. म्हणजे एकंदरीत यांनी आपल्याला खाईत घालण्याचा, खाईत ढकलण्याचा प्रोग्राम केलेला आहे. आता आपल्या पुढं काय सांगावं, या झाडाले लटकाची पाळी येते का रस्त्यावर उतराची पाळी येते? हा, रस्त्यावर उतराची पाळी तर आहेच, पण आता आपण बी एवढे सुस्त झालेलो आहो का <laughs> आपण गुंट्यात खपू, पण आपल्या अंगाले झडती नाहीत भाऊ. जय जवान, जय किसान.